तर ही आता आपण ग्रेव्ही बनवण्यासाठी कांदा भाजायला चालू केला आहे. आपण जे पहिला ग्रेव्ही बनवतो त्याची बरोबर अर्ध्या क्वांटिटीमध्ये ग्रेव्ही करतोय. चिकन थाळी होती शेवटला, आपल्याला चार चिकन थाळीची ॲक्च्युली ऑर्डर होत्या, पण आपल्याकडे अवेलेबल होत्या फक्त तीन थाळ्या. त्याच्यामुळे त्यांना एक थाळी त्यांनी एम्प्टी थाळी घेतली आणि बाकी तीन थाळ्या त्यांनी चिकनच्या घेतल्या होत्या.
हॅलो फ्रेंड्स, सुरुवात होते आपल्या हॉटेल, सुरुवात करतोय आपण, चालू करतोय, सॉरी. पाऊस चालू झालेला आहे आणि मी मी पण चहा मिसळ करायला चालू केले. चला बघूया आपण. साहेब आमचे कांदे चिरायला बसलेले आहेत, सोलायला. चहा झालेला आहे तयार, बाहेर पाऊस पडत आहे, चहा करून घेतलाय. शिट्टी देतोय. ह्यात काय टाकलंय? मिसळचं. त्याच्यामध्ये आपण सगळे मोड आले, कडधान्य मोड घेऊन शिजायला ठेवलेत आणि त्यात बटाटा पण टाकलाय.
हे आता आपण नाश्ता आणि जेवण तयाराचा बोर्ड लावलेला आहे बाहेर. तर अमावस्याला जशी गर्दी पाहिजे तशी नाही आहे. पाऊस येऊन गेलाय नुकताच आणि वातावरण आहे अजून पण पावसाचं. तर मित्रांनो आपलं हे मिसळची जो रस्सा वगैरे आहे आणि हे मोड वगैरे हे झालेलं आहे तयार. तर ही आता आपण ग्रेव्ही बनवण्यासाठी कांदा भाजायला चालू केला आहे. आपण जे पहिला ग्रेव्ही बनवतो त्याची बरोबर अर्ध्या क्वांटिटीमध्ये ग्रेव्ही करतोय, कारण पावसाळ्यामुळे ग्राहक कमी होत आहे. तर मित्रांनो आपण याच्यामध्ये टोमॅटो पण टाकलेला आहे. कांदा झालेला आहे आपला नव्वद टक्के भाजून. आता टोमॅटो भाजी तोपर्यंत राहिलेला दहा टक्के कांदा आपण भाजून घेतो. त्याला कंटिन्युअसली स्टर करावं लागतं, कारण हे असं लागायला चालू होतं लगेच. आणि ह्या बाजूला इकडे जे आपण ठेवलंय ते काजूकनी, मगज, तीळ आणि जिरं हे बॉईल करायला ठेवलंय या भांड्यामध्ये. तर ही आपली ग्रेव्ही झालेली आहे, म्हणजे फोडणी दिली आहे, अजून याला शिजवायचे आहे, एक अर्धा तास शिजवणार आपण.
भट्टी भेटायला चालू आहे, अजून तिकडला कोळसा पेटायचा आहे.
आज अमावस्या असून सुद्धा कमी आट्टा लावलेला आहे, कारण बाहेर पाऊस भरपूर आहे. तर आता आपली डाळ संपलेली, कस्टमर बाहेर लागले, त्यामुळे मी परत वरण फोडणी टाकलं.
हे आता दोन स्पेशल व्हेजच्या थाळ्या ज्या आपल्या तयार झालेल्या आहेत, या थाळ्यांची रोटी आल्यानंतर ही ताटं पिकअप होतील. आज थाळीला गुलाबजामुन आहे स्वीटमध्ये आणि वरण. तर ही संध्याकाळची आपली पहिली ऑर्डर आहे. तीन शाकाहारी आहेत स्पेशल व्हेज. थाळी लावायला चालू केले. त्यानंतर ही नेक्स्ट ऑर्डर आपल्याकडे दोन चिकन फ्रायची आहे, ताटं तयार झालेत. ही दोन आपल्याला चिकन मसाल्याची ऑर्डर आलेली आहे. आता सव्वा अकरा वाजलेले आहेत. प्रत्येक मसाला असं तसं ग्राहक नाही आहे, तुटक तुटक आहे. आता आपल्याकडे अळणी रस्सा नाही संपला आहे, तशी कल्पना दिली पुढे. चिकन सिक्स्टी फाय बाकी आहे, तर रोटी लावून ही ताटं पिकअप होतील आणि चिकन सिक्स्टी फाय झाल्यानंतर मग ते आपण देऊ नंतर. तर आता दोन चिकन मसाल्याची ऑर्डर केली होती, आता एक परत आपल्याला ऑर्डर आली, एक चिकन मसाला सिंगल ताट आहे, हे पण ताट तयार झाले, पिकअप होईल. आणि ही आपली फायनल ऑर्डर आहे. आता सव्वा बारा वाजलेले आहेत आणि आपल्याकडे जेवढे चिकन होतं तेवढं आता संपलेलं आहे. हे त्यांची ताटं लावायला चालू आहेत. यांची ऑर्डर होती चार चिकन थाळीची. ह्या चपात्या केल्यात कारण तंदूरला ताव कमी आला आहे, रोट्या येऊ शकत नाहीत. आणि ही यांची ताटं तयार झाली आहेत, एक चिकन मसाला, दोन चिकन फ्राय आणि एक एम्प्टी ताट दिलेलं आहे, कारण आपल्याकडे तीनच ताटांचं चिकन अवेलेबल होतं. मित्रांनो, रात्रीचे एक वाजून बत्तीस मिनटं झाले. आज बराचसा उशीर झालेला आहे, कारण आपल्याकडे जे शेवटचं टेबल होता ते जवळपास आपल्याकडे पहिली जी त्याच्या अगोदरची ऑर्डर आली होती ती सव्वा अकरा, त्याच्यानंतर साडे अकरा आणि नंतरची जी ऑर्डर आली त्याला बारा वाजले होते. आणि ते सगळं गेल्यानंतर परत क्लोजिंग वगैरे करायचं म्हटल्यानंतर वेळ हा होणारच. मध्ये थोडंसं स्लॅक पडला होता, ग्राहक आज तुटक तुटक होते. पाऊस आला की ग्राहक कमी व्हायचे, पाऊस गेल्यानंतर थोडंसं ग्राहक व्हायचे. अमावस्याला जसं ग्राहक असतं तसं नव्हतं या पावसाळ्यामध्ये. म्हणजे आज पावसाळ्यातली पहिली अमावस्या म्हणायला काही हरकत नाही आणि अशा अमावस्याला ग्राहक खूपच कमी. गर्दी जशी रस्त्यावर असते अमावस्याला तशी नव्हती, पण हॉटेलला बऱ्यापैकी जेवायला येतात आणि आपल्याकडं अमावस्या दिवशी रेग्युलर ग्राहक पण असे बरेचसे आहेत. बाळूमामाच्या दर्शनासाठी गेल्यानंतर येऊन इथं जाताना जेवून जातात. त्यापैकी एकही ग्राहक आज नव्हतं रेग्युलर, असं रिपीट असं काही ग्राहक नव्हतं. आज जास्तीत जास्त नवीन ग्राहक जे झाले ते नवीनच होते. फक्त दोन जे टेबल लागले होते ते आपले रेग्युलर ग्राहक आणि पहिला जो टेबल लागला होता ते आपले सबस्क्रायबर निघाले. तर त्यांची ज्यावेळी ऑर्डर आली होती त्यावेळी आपला तंदूर अजून आलेला नव्हता, त्यामुळे त्यांना दहा ते पंधरा मिनटं वेट करावा लागला. चपाती आणि तवा पराठा हे दोन ऑप्शन होते, पण त्यांना रोटी पाहिजे होती, त्याच्यामुळे एक पंधरा मिनटं त्यांना थांबावं लागलं. बाकी जेवण वगैरे त्यांना आवडलं. ह्या भागामध्ये नसतात सहसा, त्याच्यामुळे इकडे यायला जमत नाही. व्हिडिओ बघतात बोलले, त्यांचा व्हिडिओ करायची इच्छा होती, पण विषय असा होता की आज सकाळपासून ज्यावेळी मी मोबाईल घेऊन आलो त्यावेळी चार्जर घेऊन यायला विसरलो होतो, त्याच्यामुळे नंतर ज्यावेळी आपण व्हिडिओ केले आणि आज सकाळपासून हॉटेल चालू होतं, नाश्ता थोडाफार गेला, चहा मिसळ हे दोन पदार्थ होते आपल्याकडं, थोडेफार गेले, पण त्याचा व्हिडिओ करायला आपल्याला जमलेला नाही, कारण मोबाईलमध्ये चार्जिंग खूप कमी होतं. एवढं कमी होतं की फक्त मी नेट वगैरे बंद करून फक्त फोन रिसीव्ह करू शकत होतो, कारण आपला हॉटेलचा हा नंबर आहे सगळीकडे, त्याच्यामुळे बरेचसे ग्राहक आपले फोन करतात आणि विचारतात हॉटेल चालू आहे का नाही, त्याच्यामुळं फोन कंटिन्युअसली ऑन राहणं महत्त्वाचं होतं. आणि व्हिडिओला फोन ज्यावेळी चालू करतो त्यावेळी बॅटरी ड्रेन व्हायला खूप म्हणजे जास्त फास्ट सुरुवात होते, त्यामुळे बरेचसे व्हिडिओ केलेले नाही आहेत. नंतर थोडासा कमी झाले, पाच वाजता पाच सव्वा पाच वाजता जाऊन मी चार्जर घेऊन आलो, थोडासा मोबाईल चार्ज केला, त्याच्यानंतर व्हिडिओ व्हिडिओचं जे एडिटिंगचं वगैरे काम होतं झालेलं सकाळी, पण ते अपलोड वगैरे करणं, थंबनेल बनवणं हे सर्व कामं होती, ती साडेसहापर्यंत केली आणि त्याच्यानंतर व्हिडिओ अपलोड केला. आणि ह्या सर्व वेळेमध्ये परत चार्जिंग डाऊन झालं होतं आणि मी फोन चार्जिंग नंतर लावायला विसरलो. ज्यावेळी ग्राहक आले आपले त्याच्यावेळी मी मोबाईल चार्ज केला होता, नंतर परत कॉल यायला सुरुवात झाली आणि त्याचा व्हिडिओ करायचा त्यावेळेला एक नवीन टेबल आला आपल्याला आणि परत मोबाईल पण चार्ज नव्हता, त्यामुळे इच्छा असून सुद्धा त्याचा व्हिडिओ करता आला नाही आपल्याला. नेक्स्ट टाईम या म्हणून सांगितलं, त्यांना जेवण आवडलं, बाकी ते येतो म्हणून सांगून गेलेत. बाकी असं किरकोळच असं काही एवढं खास असं नाही. उशीर झाला कारण आपल्याला शेवटची ऑर्डर उशिरा लागली, त्याच्यामुळे जेवण वगैरे पूर्ण संपलं होतं आपलं. जी चिकन थाळी होती शेवटला आपल्याला चार चिकन थाळीची ॲक्च्युली ऑर्डर होत्या, पण आपल्याकडे अवेलेबल होत्या फक्त तीन थाळ्या, त्याच्यामुळे त्यांना एक थाळी त्यांनी एम्प्टी थाळी घेतली आणि बाकी तीन थाळ्या त्यांनी चिकनच्या घेतल्या होत्या, त्यांनी ॲडजस्ट करून खाल्लं. कारण त्यावेळी वाजले होते, बराचसा वेळ झाला होता, त्यांना दुसरीकडे जेवण पण भेटणं मुश्किल होतं. वरती ते विचारून येत होते येत होते, प्रत्येक जागेवरती जेवण संपलेलं होतं, त्याच्यामुळे त्यांनी थोडंसं ॲडजस्ट करावं लागलं. बाकी जेवण त्यांनाही आवडलं. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.